विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222. कोपरगाव रेल्वे स्थानक शिंगणापूर हद्दीतील रामसिंग पूल रेल्वे लोहमार्गावरील किलोमीटर 460/20 वर आज सकाळी एका 37 वर्षीय पुरुष जातीच्या अज्ञात व्यक्तीचा मृतदेह रेल्वे ट्रॅकजवळ आढळून आलाय. प्राथमिक माहितीनुसार सदर व्यक्तीस रेल्वेचा धक्का लागून त्याचा मृत्यू झाला असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. मृत व्यक्तीनं पांढरा शर्ट, काळी पॅन्ट परिधान केली होती. त्याच्याकडे एक bag, PAN card, Ayushman card आणि प्लॅटफॉर्म तिकीट आढळून आलं आहे. त्यातील पॅन कार्डवर कपिल बालकराम असं नाव लिहिलेलं मिळून आलंय. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आलाय. या घटनेदरम्यान रेल्वे प्रशासन देखील घटनास्थळी उपस्थित होते. सध्या मृत व्यक्तीची ओळख पटवण्यासाठी आणि घटनेचा तपास करण्याचं काम कोपरगाव शहर पोलिसांकडून सुरू आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.